ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रुपाली चाकणकरांच्या अंगी संवेदनशीलता दिसत नाही, किशोरी पेडणेकर. महिला आयोगाच्या अध्यक्षा संस्कारी, संवेदनशील असल्या पाहिजेत, मात्र हे रुपाली चाकणकरांच्या अंगी दिसत नाही. महाराष्ट्रात अनेक घटना घडतात, वाईट वाईट घटना घडत आहेत, महिलांवर अत्याचार होत आहेत, तेव्हाही रुपाली चाकणकर पक्षाच्या विरोधात जर काही असेल तर पदर खोचून उभ्या राहतात. चिल्लर आणि थिल्लर या बाई आहेत असं आता लोक बोलायला लागले आहेत. अशा बाईला अध्यक्ष म्हणून ठेवत असतील किंवा त्यांच्यावर कोणत्या पक्षाचा दाब नसेल तर महाराष्ट्र कुठे चालला आहे, असा सवाल किशोरी पेडणेकर यांनी उपस्थित केलाय. पाहूया पुढे काय म्हणतात किशोरी पेडणेकर.
महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष असतात त्या एकतर किती शिकलेल्या असावा, काय असावा, तो त्याच्यामध्ये क्रायटेरियामध्ये नक्की असणार, परंतु कशा संस्कारी असाव्या, संवेदनशील असाव्या, हे मात्र रुपाली चाकणकरांच्या अंगी अजिबात दिसत नाही. एवढी मोठी घटना घडल्यानंतरही महाराष्ट्रात अनेक घटना घडतायत, वाईट वाईट घटना घडतायत, महिलांवर अत्याचार होत आहेत, पण तेव्हाही या बाई फक्त पक्षाच्या विरोधात जर काय असेल तर पदर खोचून उभ्या राहतात. आणि अशा वेळेला अशा घटना, ज्या वैष्णवीची आत्महत्या, आता लोक बोलतायत ती आत्महत्या आहे की मारून टाकलं, ते पोलीस बघतील, ते आपलं काम नाही, पण त्याच्यामध्ये ह्या रुपाली चाकणकरनी जे काही तिचे असंस्कार तिने पक्के दाखवले, लोकांना चिल्लर म्हणते. अहो, चिल्लर आणि थिल्लर ह्या बाई आहे असं आता लोक उघड उघड बोलायला लागले. आणि अशा चिल्लर थिल्लर बाईला ही लोक जर अध्यक्ष म्हणून ठेवत असतील किंवा त्यांच्यावर कुठलाच दाब नसेल एका पक्षाचा किंवा एका संस्काराचा, तर मला वाटतं महाराष्ट्र कुठे चाललंय. त्यामुळे महाराष्ट्रातल्या ज्या महिला आहेत, ज्या लाडक्या महिला आहेत, ज्या पीडित महिला आहेत, 100% रुपाली चाकणकरांकडनं त्यांना न्याय मिळणारच नाही. कारण ज्या सदस्या होत्या त्या सांगतात वर्ष वर्ष 6-6 महिने या खुर्चीत बसत नव्हत्या, फक्त फोनवरना, व्हॉट्सअपवरना किंवा ऑन कॉल काय म्हणतात त्याच्यावरनं फक्त करत होत्या. मग जर यांना खुर्चीत बसायची पण वेळ नसेल तर यांना रिकामे करा, कशाला ठेवलं यांना? अशा कितीतरी महिला असतील या ज्या या पदाला न्याय देणाऱ्या असतील.
पवार मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सन्माननीय अजित पवार साहेबांनी निश्चित महाराष्ट्रातल्या महिलांची भावना, महिलांची तळमळ आणि हिच्याबद्दल असलेला आता जो राग आहे त्याचा विचार करावा आणि अशा बाईला पदावरनं पहिला बाजूला करून चांगली सक्षम अशी महिला त्याच्यावरती.